बघा, पाच लीटरच्या चाळीस टक्के अल्कोहोल असलेल्या द्रावणात तीन लीटर पाणी मिसळल्यास नवीन द्रावणातील अल्कोहोलचं प्रमाण किती टक्के होईल? प्रश्न सोडवायचा कसा? पाच लीटरच्या म्हणजे हे जे मूळचं द्रावण आहे, हे मूळचं द्रावण पाच लिटर आहे, याचं मिलीलिटरमध्ये रूपांतरण करा. पाच लिटर म्हणजे पाच हजार मिलीलिटर, का तर एका लिटरमध्ये एक हजार मिली असतात. हे द्रावण आता मिलीमध्ये रूपांतरित केलं. या द्रावणात लेकरांनो अल्कोहोल किती आहे? गणित म्हणते चाळीस टक्के. मग पाच हजार गुणीला चाळीस टक्क्याची मांडणी चाळीस छेदस्थानी शंभर अशी. या पाच हजार मिलीमध्ये अल्कोहोल किती मिली याचा शोध. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, पन्नास गुणीला चाळीस उरतात, गुणाकार दोन हजार मिली. म्हणजे या प्रस्तुत द्रावणामध्ये दोन हजार मिली अल्कोहोल आहे. पाणी किती हा प्रश्न, त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी पाच हजार हे द्रावण, दोन हजार मिली अल्कोहोल ही वजाबाकी म्हणजे या द्रावणातील पाणी तीन हजार मिली. ओके, आता गणित म्हणते की तीन लिटर पाणी आणखी मिसळवायचं. तीन लिटरचे तीन हजार मिली होतात. ह्या काही गोष्टी, हे तीन लिटर पाणी म्हणजे तीन हजार मिली पाणी याच्यात मिळवायचं म्हणजे आता पाण्याचं प्रमाण किती? तीन आणि तीन सहा हजार मिली होईल. लक्ष द्या, तर तीन लिटर या मूळच्या द्रावणात पाणी मिसळल्यास नवीन द्रावणातील अल्कोहोलचं प्रमाण. आता नवीन द्रावण हा प्रश्न, नवीन द्रावण लक्ष द्या, या नवीन द्रावणामध्ये दोन हजार लक्ष द्या मिली काय आहे? अल्कोहोल आहे. या नवीन द्रावणामध्ये सहा हजार मिली आता पाणी झालं सर.
काय झालं हो? पाणी झालं सर. मग आता हे एकूण द्रावण किती झालं? तर सहा हजार आणि दोन हजार, आठ हजार मिलीचं हे द्रावण झालं. लक्ष द्या, हे द्रावण झालं लेकरांनो आठ हजार मिलीचं. या द्रावणामध्ये अल्कोहोलचं प्रमाण किती टक्के? आठ हजार मिली तयार झालेल्या नवीन द्रावणात दोन हजार मिली एवढं अल्कोहोल आहे, तर किती टक्के अल्कोहोल आहे? मग दोन हजार भागीला आठ हजार याला गुणीला शंभर करा. इथे या तीन शून्यासाठी हे तीन शून्य घालवा. आता बेचूक आठ होतात आणि चार गुणीला पंचवीस शंभर होतात, त्याचं उत्तर मिळते पंचवीस टक्के. नवीन द्रावणातील अल्कोहोलचं प्रमाण किती टक्के सर? पंचवीस टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.